जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे
Gadchiroli शहरातून. गडचिरोली जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष महेंद्रजी ब्राह्मणवाडे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष महेंद्र ब्राह्मणवाडे यांच्या वाढदिवसानिमित्त गडचिरोलीतील कमल केशव सभागृह, कात्रटवार कॉम्प्लेक्स येथे भव्य रक्तदान व आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाला शेकडो नागरिक, काँग्रेस कार्यकर्ते व विविध पक्षाचे पदाधिकारी यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. शिबिरात रक्तदानासह नागरिकांसाठी विविध वैद्यकीय तपासण्या व सल्ला सेवा उपलब्ध करून देण्यात आल्या. सामाजिक ऐक्य व आरोग्य जनजागृतीचा संदेश या कार्यक्रमातून देण्यात आला. यावेळी गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर नामदेव किरसान, आमदार रामदास मसराम, माजी खासदार मारुतराव कोवासे, माजी जिप उपाध्यक्ष मनोहर पोरेटी यांच्यासह काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आदी पक्षाचे पदाधिकारी व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात महिला काँग्रेस, युवक काँग्रेस, किसान काँग्रेस, सोशल मीडिया आदीच्या जिल्हाध्यक्षासह अनेक तालुका अध्यक्ष व स्थानिक कार्यकर्त्यांनी सहभाग नोंदविला. सर्वपक्षीय उपस्थितामुळे हा कार्यक्रम उपक्रम अधिक यशस्वी व भव्य ठरला आहे.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.